तर आज आम्ही आणलेलो फणस, कापो फणस आयो हिरवो. तर आज त्याची मी करते भाजी. फणसाची भाजी ही एक नंबर लागता. थोड्या ठिकाणी मसालो घालून करतात, आमच्याकडे मिरची घालून करतो आम्ही. मिरची, राईची फोडणी, कांदो, तर मस्त होता. अशी करून बघा. तर आता मी या तेल लावून घेतले विळीक आणि हाताक, आणि मी आता हे फणस साफ करून घेते. असे गरे काढलं, आठळे असतात जे जे का आम्ही घोटिये म्हणतो मालवणी भाषेत, तर ते असे बाजी बाजूक काढून ठेवायचे. आता माझा मुलगा असा तो म्हाका मदत करता, हे गोटी असे फोडून दिता. ते नंतर सोलून त्या भाजीत घालायचे. आणि आता हे माझे झालेले असत, तर आता फोडणी देऊया. तेल, राई, मिरची, कांदा हे इतकं घालून जरासं मीठ, जरासं म्हणजे चवीपुरती मीठ आणि हळद. आणि त्यात टाकायचे गरे. आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. पहिल्यांदा थोडा वेळ वाफेवर ठेवायचे ते, आणि नंतर मग त्याच्यात पाणी घालून मस्त शिजवून घ्यायचे. ती भाजी अशी लास्टला शिजल्यानंतर अशी घट्ट होई तर ती मस्त लागता. तर मी आता हे परतून घेतलं आणि याच्यात घातलं पाणी. पाणी जरा जास्तच घालायचा कारण व्यवस्थित शिजावई. तर आता पाणी आटत दिलेलं असा आणि ही भाजी आता होत इलेली असा. तर आता ह्याच्यात घालायचा शेवटचा म्हणजे खोबरा, किसलेला ताजा खोबरा. तर आपली भाजी तयार असा. लाईट नव्हती, मोबाईलचं फ्लॅश मारलेलं त्याच्यामुळे ती जरा शाईन देत होती, तर कोणी.